घेऊया ना,
मला कस्तुरी दाखव ना.
तरी बघतो आपण, तेच बघतोय. चंपा बघ, चंपा
चंपा छान आहे.
कस्तुरी नाही घेऊया. ते जरा बरंच आहे एकदम.
नको चंपा घे.
ही ही चांगली आहे, ही चांगली आहे. ही तर युएसला पण गेली आहे, माझा रिलेटिव्ह होऊन गेला, त्याला आवडली म्हणून. मी बघितली ना प्राइस.
मेरे को जीने दे.
ही मस्त आहे. हा, कोळी अटारमध्ये आहे. फायबर आहे ना पूर्ण सगळं. मस्तच आहे, मस्तच आहे. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये. सो Shopping चा ब्लॉग आहे. Ganpati Bappa च्या आगमनाची तयारी चालू आहे जोरात. Lalbaug, परळ, माटुंगा सगळीकडे जोरात जोरदार तयारी चालू आहे. Shopping सगळ्यांची चालू आहे जोरदार. त्यामध्ये पावसाने पण हजेरी लावलेली आहे, दोन दिवस पाऊस आहे. पण हा ब्लॉग मी अगोदर शूट केलेला आणि Shopping पण अगोदर करून ठेवलेली, बरं झालं. श्रीराम अंबज्ञ. सो तुमची पण तयारी झाली असेल ना सगळी, एकदम लवकर लवकर गावात जायची. सो कोकणातले Ganeshotsav सगळ्यांना माहितीच आहेत, सगळ्यांना कशी चालीरीती आपले असतात. जे नवीन असेल त्यांना आपण दाखवू शकतो. बरेच ब्लॉगर्स आहेत, बरेच यूट्यूबर्स आहेत, ते सगळे दाखवतात. सो आपण पण वैभववाडीचं ब्लॉगिंग, येडगावचं ब्लॉगिंग करतो. सो जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांना सांगू इच्छितो की माझं नाव विनय प्रकाश रावणे. आपण मी Mumbai ला असतो, पण आपलं माझं गाव वैभववाडी. सो आपण कोकणातलं आणि सगळं जिकडे जातो तिकडे आपण ब्लॉगिंग कवर करतो, ट्रॅव्हल अँड फूडचं. तर नक्कीच सगळ्यांची तयारी झाली असेल, लगभग चालू असेल सगळ्यांची. सो सगळ्यांनी आवर्जून आमच्या घरी सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, सगळ्यांनी आवर्जून यायचं आमच्याकडे Ganpati Bappa च्या पाया पडायला. आणि तुम्ही तुमची Shopping कशी करता, तुम्ही Bappa च्या आगमनाची तयारी कशी करता, नक्कीच कमेंट करून सांगा. जे वैभववाडीत असतील, येत असतील त्यांनी नक्कीच मला पिंग करा. Instagram I डीवरती पिंग करू शकता किंवा कमेंट करू शकू सांगू शकता. तर आपण वैभववाडीत भेटू शकतो जसा वेळ मिळेल तसा. नक्कीच हा छोटासा ब्लॉग आहे, प्रयास आहे, नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. एंडपर्यंत बघा व्हिडिओ, आणि आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ओके, सो आता लवकर लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then हरिओम, श्रीराम, अंबज्ञ, नाथ सहित नाथ सहित नाथ. आणि lalbaugला फुल तयारी जोरात चालू आहे आता गणेशोत्सवाची. आणि काही दिवसांनीच आता इकडे एकदम फुल रस्ता एकदम फुल पॅक, धमाल धमाल फुल धमाल असणार इकडे काही दिवसांनी. मस्त मस्त नवीन नवीन प्रकारचे कंठी आहेत. इथे देवाचे सामान पण मिळतात बरंच. ओके, सो मंडप डेकोरेशन पण तयारी चालू आहे. इथे आतमध्ये पण देवाचं सामान बरंच मिळतं, तुम्ही घेऊ शकता. आणि इथे lalbaugcha rajaचा एंट्रन्स हा आहे. सो इथे आता फुल तयारी जोरात चालू आहे. आणि हे बघा आता इकडे गर्दी बघा. आता तुम्हाला इकडे एकदम ऑलवेज असं की नेहमीच असं भरलेलं, पण आता Ganpati festival मध्ये अजून जोरात भरलेलं असं एकदम मस्त. आणि बघा मंडप लागला तिकडे, आता हळूहळू तयारी चालू झाली आहे. आणि इथे मसाले मिळतात. ओके, सो एक मिनटं, हे ऋतुजा इकडे एक मिनटं.
करायचं.
कसं आहे हे? फायबरचं आहे गौरी माता.
हो, फायबरचं आपलं मेन दुकान बाजूच्या गल्लीत, चिवडा गल्लीमध्ये.
कुठे ते? चिवडा गल्लीमध्ये आहे. अच्छा अच्छा, मस्त आहे.
तिथे बसले वगैरे सगळं आहे.
हां काय, अरे वा मस्त आहे.
भारी आहे ना गौरी माता. Okay okay, thank you. So बघितलं आता, तयारी फुल जोरात आहे. आणि let see आता काजू मोदक वगैरे, मोदकच्या आता व्हरायटी येतील ना. हां ते बघा तिथे पण आहे, ते बघा समोर बघ, हे बघ इथे पण आहे, इथे पण.
हो, हे बघ इथे बसते, खूप सुंदर वाटतं.
हां मस्त आहे. सगळ्याच गोष्टी तिकडे अवेलेबल होतील मस्तपैकी. तुम्हाला जे धुपाला वगैरे लागतात Agarbatti, धूप, कापूर, गंध सगळं. आणि हा मंडप आता तयार होतोय. हे बघ समोर इथे खामकर आहे बघा, इथे पण आता चालू झालं. हे खामकर मसाले, आपण इकडं मसाले घेतो खामकरांकडनं. आणि ही राईटला आहे ती चिवडा गली, सगळ्यांना माहिती आहे. कोण कोण चिवडा गलीचे त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा लालबागचे कोण कोण आहेत. इथे हळदीची पानं आहेत, काकडी आहे, भेंडी आहे. ही भेंडी वेगळी आहे ना थोडीशी, बघायची तर बघ.
हो हो कोण नाही आहे पण म्हणजे दुकानात.
त्या काकी आहेत त्या नाही त्या.
नाही.
हां तर चालू आता थोडंसं पुढे जा, अजून बघूया. काही दिवसांनी तुम्हाला हा एरिया वेगळाच दिसेल एकदम. ॲटमॉस्फिअर इकडचा ना, काय का ऋतुजा, एकदम भारी झाला असतं ना इकडनं. आणि लालबाग परळ म्हणजे जर आपल्या गण Ganpati उत्सवाचं माहेर गरज आहे ना. आम्ही लहानपणी येतो तेव्हा एवढी गर्दी नसायची, पण लहानपणी आम्हाला फुल लहानपणी तेव्हा म्हणजे असायची, पण अशी नाही एकदम. आता एकदमच खूपच आहे म्हणजे, पण मजा येते ती, ती मजा आहे ॲक्च्युली. ओळख आहे ती आपल्या लालबागची. ते डेकोरेशनचं सामान पण मिळतं इकडे. हिरामणी Ganpati आहे ना, पोलीस स्टेशन आहे ना त्याच्या बाजूला तिथे. आणि इथे डेकोरेशनचं सामान पण आहे, बरंच चांगलं चांगलं सामान आहे डेकोरेशनचं. म्हणजे असं कंटी आहे, डेकोरेशनचं आहे, हे पण आहे, हे सगळं मस्त मस्त आहे. इथे रांगोळी डेकोरेशनला पण आहे तुमच्याकडे. काय आजकाल ते छाप असतात ना, म्हणजे ते वेगळ्या पॅटर्नमध्ये आले आहेत ना हे, ते छाप हवे असेल तर तुम्ही इकडे घेऊ शकता. मागेच पोलीस चौकी आहे. आपण परळवरनं येतो आणि इथे आपण जातो पुढे भायखळा साईडला. सो इथे ते काका बसलेले असतात.
थोडासा कढीपत्ता आणि कढीपत्ता द्या.
सो तुम्हाला काय असा हवा असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. आणि मागे इथे गौरी माता आहे बघा इथे, मस्त आहे ना एकदम, भारी आहे, भारी आहे, मस्त.
गाजर काकडी घ्यायला आणि टोमॅटो पण ठेवायचे.
हा हे बघा, फुल तयारी जोरात आहे. असं वाटतं की उद्याच आहे Ganeshotsav, असं वाटतंय फुल जोरात आहे.
ऍक्च्युली ना
आवाज येणार नाही, मोठ्याने बोला.
हा ही लगबग जी असते ना ती खूप चांगली वाटते.
हा ती मजा येते, तयारी तयारी अगोदर असते ना.
हा म्हणजे आता आपण तिकडे राहत होतो ना, असं होतं की अरे दोन दोन आठवड्यात अजून गणपतीला आरामात.
हा हा मस्त असतं ते. हा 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 हो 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 फुल तयारी बाकी आहे.
इकडे आले की अरे दोनच आठवड्यात गणपतीला खूप तयारी बाकी आहे, खूप तयारी बाकी आहे, असं होतं.
हे बघा इकडे फुल आता आता फुल जोरात तयारी चालू आहे मस्तपैकी. समोर पण बघा आता मंडप लागतंय सगळीकडे. आता काही दिवसातच लवकरच इकडचं चित्र बदलणार आहे. हे बघा इकडे पण मस्त लागलंय बघा, मस्त तयारी चालू आहे जोरात जोरात तयारी चालू आहे. लाईटचं आता बघूया चला. हा इकडे फुल तयारी जोरात चालू आहे इकडे अशी. हा आणि ही श्रॉफ बिल्डिंग, इथून राईटला पण जातो ना काळा चौकीला, म्हणजे ह्याला गिरगाव साईडला Ganpati Bappa सगळे मोठे इथूनच जातात. आणि ही श्रॉफ बिल्डिंग आहे, श्रॉफ बिल्डिंगच्या इकडे पुष्पवृष्टी होते, ही फेमस आहे आपल्याकडे. हे बघा ही पुष्पवृष्टी. अरे Ganpati Bappa आले बघ, हे बघ ठिकाण आहे त्यात बघ. आधी कसा माहिती आहे ना, ब्रिज लहान होता ना, त्यामुळे गणेश गल्लीतला Ganpati Bappa ब्रिजच्या पुढे जाऊन रिटर्न मारून यायचे पहिले. आता कसा ब्रिज मोठा केला नवीन हा, म्हणजे बरीच वर्ष आली आता. तर मी लहान होतो तेव्हा बघायचो, तर मजा यायची तेव्हा. आणि आता ढोल ताशा पथकवाले पण फुल जोरात आहेत एकदम हे करायला, ते आगमन सोहळा करायला. आणि इकडे बघा इथे पण फुल तयारी जोरात चालू आहे. इकडे फुल जोरात मजा येते, मजा येते. बघा इकडे ढोल ताशा पथकची तयारी चालू आहे त्यांचं. आता आगमन सोहळा आहे इकडे, फुल तयारी जोरात चालली आहे, फुल जोरात तयारी चालू आहे, फुल भारी आहे त्यांची. फुल आगमन सोहळा भारी असतो इकडे, आगमन सोहळा. हा बघा त्यांचा वारसा, ढोल ताशा व ध्वज पथक वारसा, दादर Mumbai. इथे आता आगमनची तयारी फुल जोरात चालू आहे त्यांची.
आहे
बाजूला बघा इथे चिंचपोकळी चिंतामणी, इथे आगमन याची तयारी चालू आहे, डेकोरेशन चालू आहे फुल जोरात.
हो
हे बघा इथे बघा.
हा इथे आहे. होय होय मस्त.
आणि इथे आपलं कॉटन ग्रीन.
होय.
आता Lalbaug परळ धमाल धमाल नुसतं.
हा तर मग मी मगाशी सांगत होते की घरी होतो तर वाटत होतं की अजून दोन आठवडे आहेत गणपतीला, उद्या जाऊया शॉपिंगला, उद्या जाऊया. इकडे आला तर एवढी लगबग आहे असं वाटतं अरे दोनच आठवडे राहिले, कधी होणार Shopping, कधी होणार सगळं असं पटापट.
हो म्हणजे दिवस कसे फटाफट चालत बघा.
हो
अशा प्रकारे साऊ आलेली आहे. सो पण तुझा ड्रेस ड्रेस तुझा असा नाही, हे बघ, हे बघ ही साऊ आहे. तर आपण प्रोडक्ट तिकडे आपण घेतलेले प्रोडक्ट आहे सगळे ते. Hello hello how are how are hello how are how are.
हा हे हा जयपुरी पॅटर्न सगळे. अजून कोणाला काय प्रोडक्ट पाहिजे असेल ना कपड्यांचे, मी साऊचा आणि सौराचा नंबर देतो. साऊचा नंबर देऊ, डिस्क्रिप्शनचा नंबर देऊ का सौराचा नंबर देऊ? सौराचा नंबर देतो. हां, मग दोघांचा नंबर देऊन ठेवतो. हा, मग दोघांचे नंबर देऊन ठेवतो. तुम्हाला कोणाला का पाहिजे तुम्ही इकडे पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, ग्रीन आणि व्हाईट मस्त आहे.
आता आपण आलो आचार्याला. आचार्याला तुम्हाला माहिती असेल, मागे पण मी आलेलो इथे. इथे फुल गर्दी असते ऑल the time, line पण असते. पण आज इकडे अगरबत्ती करतोय.
दहीहंडी.
सो इकडे बरंच आहे गोष्टी आहेत सगळ्या. आता मागे पण मी इकडे घेतलेलं होतं. तर ही बघा, ही फेमस कुठली अगरबत्ती माहिती आहे? ही पंढरी अगरबत्ती फेमस आहे. ही मी खूप घेतो. हां, ही खूप फेमस आहे पंढरी अगरबत्ती. ही आहे गावी कोणते घेऊन गेले, यू एसला गेली.
ही माहिती गावी कोणतरी आलं तर घेऊन गेला वगैरे.
बरंच जुनं शॉप आहे आणि बरंच मोठं शॉप आहे. आता इकडे मोठ्या अगरबत्ती पण मिळतात, छोट्या अगरबत्ती मिळतात, तेल मिळतं, साबण मिळतं, अत्तर मिळतं, परफ्युम्स आहेत त्यांचे, ते पण सगळं मिळतं.
आता धूप कापूर पण घ्यायचंय.
धूप कापूर पण आहे, धूप कप आहे, सगळं सगळं इथे मिळतं. इथे होलसेलर आहेत हे सगळं इकडे होलसेलमध्ये सगळं तुम्हाला मिळतं. आता आपण बघतोय आपल्याला काय काय अगरबत्ती मिळते.
ते अगरबत्ती
असे असॉर्टेड अगरबत्ती पण आहे त्यांच्याकडे, कापूर आहे ते बघा, त्यांचे साबण पण आहे त्यांच्याकडे. आणि ते अष्टगंध पण मी इकडे घेतो, माझ्याकडे अष्टगंध मला आवडते इकडे. हे बघा, असे धूप कप पण इकडे मिळणार तुम्हाला, धूप स्टिक मिळणार, अशा बऱ्याच गोष्टी. आणि इकडे तुम्ही गर्दी बघायला केवढी गर्दी बघा, इथे खूप गर्दी असते इथे अशी. सो हे फुल जुनं मार्केट आपलं होलसेलर आहे एकदम आहे, त्यामुळे एकदम मार्केटमधले सगळे इकडे येऊन अगरबत्ती घेतात सगळीकडे, ऑल ओव्हर Mumbai मधले. तर ते बघा ना इकडे बघा, हे बघा आपण हे घेतोय. खूप गर्दी इकडे चालू आहे, जोरात चालू आहे इकडे. आणि इथे धडाधड काम चालतं एकदम, म्हणजे फटाफट करतात ते लोक, एकदम डिले नाही होत कुठे. सुट्टे पॅकेट पण आहे तिकडे, सुगंधी अगरबत्ती आहे, मसाला अगरबत्ती आहे, सगळंच आहे यांच्याकडे. तिकडे लास्ट टाइम आपण ते नेलं, तेच न्यायचे आता आपण. आपण हे मोगरा, मोगराचा नाही, मोगरा घेतली अगरबत्ती. ते ते सुट्टे असतात, म्हणजे तुम्ही ट्रायल वगैरे घेऊन जाऊ शकता ना. सॅम्पल बॅग तर वेगळेच असतात. मोगरा नाही का, हे आहे पारिजात आहे, रात पारिजात काय आहे, पारिजात काय ते.
रातराणी आहे, रातराणी नाईट क्वीन
आणि कापूर आलेले आहेत, कापूरचे पॅकेट असतात तिकडे, असे धुपाचे पॅकेट पण आहेत. आणि प्लस नंतर आता आपण धूप कप पण घेतोय बाबांसाठी वगैरे सगळं घेतोय. ते बऱ्याच गोष्टी घेतो आपण इथे आता. इथे बरंच आहे, तुम्हाला दाखवायला तेवढं कमी आहे इकडे सगळं इकडे. त्यामुळे कधी आला त्या माटुंग्याला स्टेशनच्या बाहेर आहे, लोअर कच्ची हॉल आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे. हो, तर तिकडे आपण हे घेतोय. लास्ट टाइम पण मी इकडे एकदा एक ब्लॉग केलेला आणि मला हे शॉप पप्पांनी दाखवलेलं. धूप कप आहेत हे, तीन धूप कप आहेत आपले. आता मला दोन पंढरी ॲड करा अजून. आणि ते व्हाईटवालेच ना आम्ही लास्ट टाइम ते घेतलेले, त्याचे चांगले फ्लेवर दाखवा.
हे यांच्याकडे हे
प्रोडक्ट खूप चालतात. मी हे लास्ट टाइम घेतलेले. हा एक घेऊया ना हँडल, ॲक्वा एक मस्त घेऊया, हा एक मस्त आहे.
हा मस्त बघ.
हम्म. हा एक चांगला, हा एक चांगला आहे. हम्म.
हा एक चांगला आहे, हा एक चांगला आहे, हा एक घेऊ.
हम्म.
आणि कुठला आहे अजून?
कस्तुरी बघा एक.
हा भारी आहे रे. होय सॉरी,
दाखव. हा, कस्तुरी बघा एक.
कुठे आहे?
हे काय आहे?
नाही
नको.
महाराजा नको.
एक तर इंडियन वुड्स की.
हा ते घ्यायचं, इंडियन वूड घ्यायचं. आणि बाकी आता आपलं सगळं झालेलं आहे.
हा,
आणि इकडे Shopping बघा, ते बघा, ते खूप म्हणजे भरपूर Shopping असते इकडे सगळ्यांची. माटुंग्याला उतरले ना तुम्ही, ईस्टला आले ना, माटुंग्याला उतरले ना, माटुंग्याला उतरलं की ईस्टला आले ना की लोअर कच्चीचा हॉलचा रस्ता आहे ना, आमच्या लग्नाचा हॉल आहे त्या बाजूलाच आहे आचार्य म्हणून फेमस आहे इकडे, कधी पण आहे इकडे.
म्हणजे लास्ट टाइम आम्ही आलो ना तेव्हा तीन लाईनी होते.
हा तीन लाईन होते.
आज तरी आमचा पटकन नंबर लागलाय.
हा हा तिकडे ते असतं. ह्या या नको आहेत.
भरपूर Shopping. यांच्याकडे असे बॅग्स पण आहेत, म्हणजे बॅगेमध्ये अगरबत्ती.
एक सर्टन अमाऊंट झालं की तुम्हाला बॅग मिळते I guess.
नाही, मला वाटतं ते बॅगे ते त्यांचं पॅकेज आहे पूर्ण.
पण ते पॅकेज, हा ते पण एक पॅकेज आहे. हा
हा, पॅकेज आहे त्यांचं ते पूर्ण. त्याच्यामध्ये अगरबत्ती, काप, म्हणजे गणपतीला बेसिकली लागणारं सगळं सामान त्या बॅगेत असतं. मला माहिती नाही प्राइस कितीची आहे.
आता आपला ते बघायला लागेल, विचारायला लागेल.
हा
आता आपल्याला कुठचा अष्टगंधा बघायचा आहे, एक दोन वडी बघूया काय, एक वडी बघूया.
हा.
तर परफ्यूम आहे त्यांच्याकडे, मस्त भारी भारी परफ्यूम आहे, तुम्ही बघू शकता, ट्राय करू शकता. हम्म.
चांगलं आहे.
हम्म.
हे काय फ्रेग्रन्स आहे?
चांगला मस्त आहे परफ्यूम,
ऊद आहे.
दूध आहे, चांगला आहे ना.
हम्म.
कसं असेल हे पॅकेट बॉटल? पाच हजारची बॉटल आहे.
छोटे नाही आहेत टेस्टर, हेच छोटे आहेत.
हा हा त्याचं दाखवलं का दादाला?
अच्छा.
आपलं जरा बरंच आहे एकदम. ही ही चांगली आहे, ही चांगली आहे. ही तर यू एसला पण गेली आहे, माझा रिलेटिव्ह घेऊन गेला, त्याला आवडली म्हणून. ते आपला सगळं झालेलं आहे आता आपल्याला घेऊन. आता आपण इकडनं Shopping करून सगळं आपलं खरेदी करून झालेलं आहे आणि आपण आता निघतोय. ठीक आहे, हे बघूया आता किती झाले ते. ओके, आता जास्त आपण म्हणजे आता बऱ्यापैकी घेतलेलं आहे वर्षी, गेल्या वर्षीपेक्षा जास्त घेतलं आपण. ठीक आहे, आता आपण let's see आपल्याला बाकीचं पुढचं पण Shopping आहे. आता आपलं झालेलं आहे Shopping. आता बरीच गर्दी आणि आता खूप गर्दी वाढली आज परत.
हम्म.
आता बघा ना गर्दी बघा, बरीच गर्दी आहे. ते आता आपण सगळं घेऊन निघूया, जाम गर्दी असते.
त्यांना विचार गावात जाऊचा, त्यांना विचार गावात जाऊचा.
हां हां नको बाबा, नंतर तुम्ही याल व्हिडिओवरती उद्या परवा मालवणी ऑन व्हील्समध्ये. आम्ही वडिलांपासून इकडे होतो, मला वडिलांनी दाखवलं आहे. मस्तच आहे, मला आवडलं, मस्तच आहे. इकडे या कधी पण या. ठाण्याला ब्रांच आहे काय? हां मला वाटलं. आपलं बिल आहे, आपलं बिल म्हणून
ते पॅकेज पॅकेजिंग मस्त वाटलं ते ब्लूचं एकदम लास्ट मधलं मधलं या तुझ्या बाजूच्या काका. हा
आता आपलं झालेलं आहे बघ.
हो.
वाटलं तर लगेच झूम करतो.
झूम नाही करत मी, असंच एक.
हे आपलं झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
Thank you so much, thank you, bye.
या पुढच्या वर्षी भेटूया.
<laughs> हो, thank you, bye.
तो आता आपण आलोय लालबागला, सणांचं माहेरघर.
लालबागला.
आपल्या lalbaugcha rajaचा दरबार सजतोय बघा इकडे, मस्त फुल भारी आहे.
येस, ही एंट्री आहे काय रे?
ही एंट्री आहे मेन, ही मेन एंट्री आहे, ही मेन एंट्री आहे.
ओ हा, तरी पाऊस असल्यामुळे बरीच कमी गर्दी आहे ही.
अं, कमी गर्दी आहे.
ते दहीहंडीवाल्यांचा ना उत्साह बघून असं माझ्यामध्ये असं उत्साह असं हे होतोय.
आम्ही आम्ही पण जेव्हा म्हणजे अं, जायचो आम्ही पहिले पहिले हा.
हा, म्हणजे बाहेर निघायची इच्छा नव्हती आज पाऊस आहे तर, पण बरं झालं निघालो, मग एकदम सगळं फ्रेश झालं माइंड असं.
आम्ही पण पहिले जायचो. हा. मी पण थराला खाली, मी मी बॉटमला असायचो. माझ्या हाईट हाईट बॉडी प्रमाणे मी खाली थराला बॉटमला असायचो, सेंटरला मध्ये आतमध्ये.
नाही तर हा.
त्यामुळे मला मग एकदम तिकडे पॅकिंगला वगैरे किंवा कधी कधी सेंटरला बरोबर त्या अं, गोविंदा पथकाच्या सेंटरला मध्येच मी असायचो, बरोबर सेंटरला मध्येच.
हम्म.
तर तिकडे पण मी अं, इकडे आता फुल तयारी जोरात आहे. आणि लालबाग म्हटलं की तुम्हाला आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सणवार जोरात, मग इकडे विषयच नाही आपल्याकडे काय. सो आता इकडे फुल तयारी जोरात चालू आहे. आता हे बघा, इकडे आपल्याला कंठी बघायची आहे, रुमाल बघायचा आहे, वस्त्र बघायचं आहे. आता इकडे दहीहंडीचे हंडी पण लागलेले आहेत. आज आज दहीहंडी आहे, काल गोपाळकाला होता ना, तर आज दहीहंडी आहे. आता इकडे बघा, इथे हंडी पण आहे, भारी ना. इथे पण बघा कंठी वगैरे बरंच आहेत, मस्त मस्त आहेत सगळं. आणि इकडे तुम्ही ऑल टाईम आला तरी तुम्हाला इकडे सगळं मिळतं ऑल टाईम, काय विषय नाही इकडचा. पण आता जरा ला- Ganeshotsav जरा माहोलच वेगळा असतो इथे. त्यामुळे आता आपण आतमध्ये जाऊन बघूया, इथे पण बघूया, थोडंसं बघायचं आहे. इथे आपण दरवर्षी आपण ह्यांच्याकडे येतो Shopping करायला मोस्टली. इकडे बघा, इकडे पण कंठी वाचतो आहे.
हा, इकडे का
कंठी बघायची, कंठी दीड दोन फूट मूर्ती.
काय साईज पाहिजे? दीड दोन. हे बघा, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये लेटेस्ट डिझाईन आहे.
तो आता इकडे आपण घेतलाय लास्ट टाइम पण
कापसाचे एक वस्त्र आहे की एकच पाहिजे की दोन पाहिजे?
एक बस झालं ना, एकच वस्त्र आपण एकदा पहिल्यांदाच वापरलं, पहिल्या दिवशी वापरतो तेवढंच.
हो, कापसाचे वस्त्र.
एक वस्त्र कापसाचं ते घेतलं आहे सगळं, बऱ्यापैकी आहे सगळं पण.
पहिल्या दिवशी स्थापने सामान देऊ का मस्त? बघून घ्या तुम्ही.
हां
याच्यामध्ये संपूर्ण आहे, गोमूत्रा बिसून सगळं आहे, स्वस्त आणि मस्त.
हां हे कसं पॅकेट आहे?
काय ते तीनशे ऐंशी रुपये. खाली हातात घेऊन बघा आणि आयटम बघा.
तीनशे ऐंशी रुपये. हे बघा, हे आपल्याला हे लागतं ॲक्च्युली तिकडे,
काही एक घ्यायला नको, फक्त देठाची पानं नारळ घ्यायचं.
घे मग, घेऊन ठेव.
दरवर्षी आपण घेतो, इकडे घेतो.
हा,
हे स्वस्त पडतं तुम्हाला
हां,
घेऊन ठेव.
सुट्ट्या घेण्यापेक्षा.
तीनशे इकडे आता अजून हे मागे तुम्हाला दाखवलेलं मी हे मसाले. आता इकडे आता बघा, इकडे पण बरेच आतमध्ये कंठी आणि सगळं मिळतं इथे. इकडे फुल इथे जोरात आहे एकदम, मस्तच आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याकडे. हे आर्टिफिशियल तोरण आहे तशी,
टू फिफ्टीला पेअर.
कोणाला हवं असेल तर इकडे lalbaugcha rajaच्या गल्लीमध्ये येऊ शकता. आणि इकडे पण तुम्हाला असं सगळं मिळतं.
अच्छा.
असं ऑर्नामेंट्स आहेत, हे तोरण आहे, हे बरं तिकडे फूल आहे, बऱ्याच आहेत गोष्टी इथे. इथे लोकरी वुलनचं पण वुलनचं पण काम केलं आहे, ते पण आहे. बऱ्याच गोष्टी आहेत इथे ऑर्नामेंट्स वगैरे. असं आपण हे दाखवू शकतो, घेऊ शकतो कोणाला हवं असेल तर. आतमध्ये आपला राजाचा मंडप आहे. आणि हां, कोळी अटारमध्ये फायबर आहे ना पूर्ण हे सगळं, मस्तच आहे, मस्तच आहे.
इकडे असं अजून मस्त तयारी चालू आहे. इकडे फुल इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे, सगळीकडेच आहे. आता सगळीकडे फुल lalbaug एकदम फुल गजबजलेला आहे एकदम जोरात. त्यामुळे आता तुम्ही इथे कपडे पण बरेच आहेत, ठीक आहे ना, आपण हरकत नाही. इकडे पण आहेत, बरेच आहेत. हे बघा, हा मेन एंट्रन्स आहे इकडचा. आता आपण चाललोय आपल्या हिरामणी साईडला.
आता काय घ्यायचं आपल्याला? आलू वेलची पण घ्यायची आहे.
हां, आणि आपले खामकर म्हणजे एकदम विश्वासातले बरेच जुने मसालेवाले. नो पेड प्रमोशन. आपलं जे आहे ते आपुलकीचं आणि प्रेमाचं आहे खामकरांकडे. हे बघा पुढे पुढचा वाला खामकरांचा शॉप आहे. अरे हो माझा बा, हे बघा हे खामकरांचं इथे. ओके चलो इकडे इकडे मोदक, बुंदीचे मोदक मिळतात, तेव्हा असे पॅकेट आहेत. हे कसं आहे मोदक? हा हा बघा इकडे तुम्हाला मिळतो. आणि तो बघा केवढा मोठा मोदक आहे बघा तुझ्या, केवढा मोठा मोदक आहे बघ तो.
काय? हो, <laughs> मला लक्षच नाही हो.
हा ना, हे लाडू पण आहे, कडकडे लाडू आहे. इकडे लाडूचे प्रकार आहेत, इथे मोदक आहेत, काजू मोदक आहेत, काजू मोदकचा पॅकेट आहे. प्रसाद आहे, प्रसादाला काय घ्यायचं आहे? हा पॅटर्न प्रसादाला काय घ्यायचं तर इकडे पण मिळेल आपल्याला. प्रसाद काय घ्यायचा असेल तर आपला एक काजू मोदक ऍड करा.
मस्त इथे दहीहंडी साठी आलेले आहेत.
हा हो, दहीहंडी चालू आहे सध्या ना, दहीहंडी चालू आहे सध्या.
दहीहंडीसाठी, दहीहंडी हंडी फोडायला.
सो आता चला घरी जाऊया आता आपण, बघूया नऊ वाजले.
हो.